नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वालसावाडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आज दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी दानेफळ गायकवाड येथील आणि हल्ली मुक्काम आन्वेचे गजाननराव देशमुख साहेब यांनी शून्य मशागत पद्धतीने SRT पद्धतीने या ठिकाणी सोयाबीनची लागवड केलेली आहे. आपण त्यांच्याच तोंडून शून्य मशागत तंत्र हे काय आहे हे जाणून घेऊ. दादा, तुम्ही SRT पद्धतीने जी सुरुवात केली, तर आता यावर्षी किती एकरवर सुरुवात केली तुम्ही?
सध्या सोयाबीन 3 एकर आहे माझं आणि मक्का 3 एकर आहे.
मक्का 3 एकर आहे. तर तुम्ही पारंपरिक पद्धतीने जी शेती करत होता यापूर्वी, तर त्या पद्धतीमध्ये आणि SRT पद्धतीमध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
SRT पद्धतीमध्ये मेहनत करायची जास्त गरज नाही पडत, ना बैलाची गरज ना खुरपण्याची गरज.
आणि पारंपरिक पद्धतीमध्ये
जास्त मेहनत करावं लागत होती, बैलजोडी पाहणे, दुसऱ्याला मजुराची खुशामत करावं लागत होती, सगळं.
ट्रॅक्टरचा खर्च.
ट्रॅक्टरचा खर्च हा कमी झाला माझा सध्या. यावर्षी पहिलाच बेडचा खर्च आहे, नंतर येणार नाही त्याला.
बरोबर आहे. आता या ठिकाणी तुम्ही सोयाबीनची लागवड केलेली आहे. आज कमरेपर्यंत या सोयाबीनची हाईट झालेली आहे आणि या ठिकाणी तुम्ही हे दाखवा का सोयाबीनला फुलं वगैरे कसे आहे, काय आहे?
फुलं गेलं भरपूर लागलेली आहे.
या ठिकाणी आपण बघू शकतो की सोयाबीनला फुटवे पण खूप चांगल्या प्रकारे निघालेले आहेत. फुलांची संख्या पण खूप छान प्रकारे आहे.
भरपूर आहे सध्या.
आणि गजानन भाऊचा असा हा जवळपास 3 एकराचा हा सोयाबीनचा प्लॉट आहे. तुम्ही हे SRT पद्धत करून तुम्ही समाधानी आहात का?
हो सर, आज तर समाधानी आहे.
समाधानी आहात. आणि आता तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ शकता?
चांगलं बुवा, असं करायला पाहिजे, खर्च कमी लागतो, सगळंच टायमावर होऊन जातो.
बरोबर आहे की नाही? कृषीरत्न कृषीभूषण माननीय चंद्रशेखर भडसावळे दादा आणि चिपळूणकर दादा यांचं जे स्वप्न आहे की आपला शेतकरी हा आनंदी झाला पाहिजे, शेतकऱ्याचा आर्थिक खर्च कमी होऊन शेतकऱ्याचं उत्पादन वाढायला पाहिजेत, यासाठी चंद्रशेखर भडसावळे दादा हे खूप प्रयत्नशील आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज हजारो शेतकरी या पद्धतीने शेती करत आहे. तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल आता, या पद्धतीने शेती करावी का ना करावी?
नाही, अशाच पद्धतीने शेती करायला पाहिजे, SRT पद्धतीने.
बरोबर आहे. दादा, तुम्ही यस प्लॉट बघून तुमचं नाव सांगा, काय?
माझं नाव विकास भीमराव सोनवणे.
बर.
राहणार अनवापाडा.
बर.
आम्ही मागच्या वर्षी पण SRT पद्धत चालू केली. आता मागच्या वर्षी राजूभाऊ पाटील आणि गजूभाऊ आणि मला भेट झाली त्याची, ते म्हणे बा आपण बी SRT पद्धत चालू केली म्हणे यावर्षी. मग एकदा चक्कर मारायला आलो त्याच्या जवळ शिवारा, ते बा चला म्हणलं एकदा त्याच्याकडे पाहून.
हा प्लॉट पाहून आता तुम्हाला काय वाटतं बरं?
भारी आहे प्लॉट. बेडवर घेतल्यामुळं माती त्याला मोकळी भेटते.
हां.
आणि खर्चाच्या बाबतीमध्ये आता व्हिडिओ पाहून तर त्यानं चालूच केलं, पण ठिबक लावलं राहतं, दरवर्षी कुटाणा कमी होतो, दरवर्षी ट्रॅक्टरचा खर्च कमी होतो आणि झाडाचं समजा पाणी कमी जरी असलं तर एकदम त्याला हे नाही होत.
या
बेड बोलले तर राहते.
या ठिकाणी आता आपण नायब तहसीलदार मान्य श्री गायकवाड साहेब पण उपस्थित आहे. त्यांना पण आपण SRTबद्दल दोन शब्द विचारू. दादा, तुम्हाला हा प्लॉट कसा वाटतो?
एकदम चांगला, बेस्टपैकी एकदम.
ही पद्धत शेतकऱ्यांच्या फायदेशीर आहे की नाही आहे, तुमच्या मते काय?
शेतकऱ्यांच्या फायदेशीर आहे, शेतकऱ्यांनी याच पद्धतीचा अवलंब करायला पाहिजे.
SRT पद्धतीचं अवलंबन करायला पाहिजे, बरोबर आहे की नाही? यामध्ये एकदाच फक्त आपल्याला शेतकऱ्यांना नागाटी करणे, रोटावेटर करणे, बेड पाडून घेणे आणि त्याच्यानंतर तुम्हाला आयुष्यभर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे नांगरणी करायचं काम नाही, रोटावेटरचं काम नाही, मजुरांच्या मागं फिरायचं काम नाही, ट्रॅक्टरवाल्यांच्या मागं फिरायचं काम नाही, बरोबर की नाही?
बरोबर बरोबर.
हा खर्च सगळा बचत होतो. तर माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की शेतीवर आपण जो अतिरिक्त खर्च करू आलो हा खर्च टाळून आपण शून्य मशागत तंत्राचा अवलंब करावा. यासाठी काही अडीअडचण असल्यास, कोणाला नवीन शेतकऱ्यांना SRTबद्दल माहिती हवी असल्यास गजानन भाऊ दादा, तुमचा नंबर सांगा, मोबाईल नंबर.
माझा नंबर 9421423280.
या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता किंवा माझा 8007155044 हा पण माझा नंबर आहे, याच्यावर पण तुम्ही संपर्क साधू शकता. केव्हाही आम्ही तुम्हाला SRTबद्दल मदत करण्यास तयार आहे. तुम्ही SRT स्वीकारल्याबद्दल मी SRT परिवारातर्फे तुमचं खूप खूप अभिनंदन करतो. थांबतो. जय SRT.